तर तुम्हाला आता कसं वाटतं महाबळेश्वरला आलं इथं?
महाबळेश्वर मध्ये मला तसं थंड थंड वाटतं एकदम. सर्वजण आता पोहोचलोय महाबळेश्वर मंदिरात. हर हर महादेव. बघ ना, नाराज आहे की माझे बोलतो सही काही.
अक्का मॅप्रो एकच जेला.
तुला महाबळेश्वरच्या का आणू?
फायनली शॉपिंग झालेली आहे.
शॉपिंग.
हे बघा काय काय झालंय. हे बघा, दोन चार काचा तर फोडले बघ वाकवले.
अरे आवापास नव्हती होत. आवापास नव्हती होत. दृश्य लगेच.
आता आमची आता जिरली. Good night.
Hello, तर गुड मॉर्निंग पब्लिक. तर आम्ही सगळी रेडी बिडी होऊन निघालोय मार्केटसाठी ना. बघू शकता पोरांची नखरं चालू झालेली आहे. म्हणेस रात्री काही समस्या झाली का तुला झोपताना? नाही ना? बघूयात कोणची काय काय समस्या आहे. बरेच जणांची समस्या पण आहेत. मला काय त्रास झाला का मित्रांनो झोपायला? काय समस्या आहे तुमची?
झोपण्याची समस्या होती, बाकी काय.
म्हणजे बाळा तुझा कोण असेल, तुम्ही कोणता मेकअप बॉक्स आणलेला?
मेकअप बिकअप नाही, तो विषय सोड.
हा काय तुम्ही काही मम्मीचा मेकअप बॉक्स ठेवून होता?
मेकअप बिकअप नाही.
काही समस्या नाही ना?
नाही, मला काही समस्या नाही. जागा झोपाचीच फक्त समस्या.
चालले मस्त हो, एकदम ओके मध्ये.
तुझे काही खार फुटले चेहऱ्यावर?
हा का?
हा,
तर तुम्हाला आता कसं वाटतं महाबळेश्वरला आलं इथं?
महाबळेश्वर मध्ये मला तसं थंड थंड वाटतं एकदम. नको आता
तर आता कुठे जायचं?
मंदिरात जायचं आपल्याला.
आता जाऊ मंदिरात, दोन तीन मंदिरं करू, पाया पडू, मस्त जरा नाश्ता वगैरे करू ना. रिटर्न रूम जेवायची तयारी करतात पोरं आली. आमचं रांधवणे बाकी आहे, बघू आता कसं होतंय दिवसभरात.
ठीक आहे, ठीक आहे.
दाखवतो आम्ही तुम्हाला.
तर आता तुम्हाला आता आम्ही मंदिरात जाऊन भेटू. तिकडे बघू रूटला जाता जाता काय काय होतं ते.
माझ्या तर बाबू येते इथे बघा घोड्यावर. त्यांनी तर इथंच घोड्यावर पप्पांनी त्याच्या घेतलं, त्याला सवारी करीत बघू शकता. त्याला ओरिजिनल घोड्यावर नाही चालवला, इथंच त्याला बॉसी घेतलंय. तो पण खुश झाले जाम. सगळं today outfit baggy HP king. आम्ही तयारी बियारी करून आम्ही निघलोय. दोन गाड्या, चला तीन गाड्या निघल्या, बाकी थांबल्या बघा.
बॅगी. HP king, आमच्या ग्रुपचा किंग.
सर्वजण आता पोहोचलोय महाबळेश्वर मंदिरामध्ये. तर बघूया मंदिरात, बघू आपण कसं होतं
आपण पाय पडून
अरे तू उसा कला कॅमेरा येतो
कसं. मला एक तसं कसं करू मी कुठे
आधी तू एक क्या तनेच करशील ना.
मला एक एक हाताने कसं करू.
मी करत इकडे.
Hello guys.
Hello public, तर आपण आता सर्वजण पोहोचलेलो आहेत महाबळेश्वर मंदिरात. हे बाबा वगैरे काय बोलतोय?
भांडी कसं आहे म्या
भांडी भांडी त्याची गुंडी बोलते.
की बोलायचं तरी किती आता सांग.
तुला आलं नाही मी रातचं.
यो कवरा असतो यो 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 यो.
वॉटरप्रूफ बघ
भाई डीप बोलता तो एक करा, फॉलो करा, शेअर करा दादांना आमच्या.
पर्सनल
धन्यवाद. खूप छान आहेत दादा आमचे, खूप छान कार्य करतात सगळं. फायनली दर्शन वगैरे तर छान झालेलं आहे. अजून भोले बाबाचं दर्शन घ्यायचं बोलला तर छान.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
आणि हा भोले बाबाचा मंदिर आहे, म्हणजे महाबळेश्वर मंदिर. छान असं मंदिर आहे आणि छान असं स्ट्रक्चर सुद्धा आहे, जुना भरपूर आहे.
स्वयंभू मंदिर आहे भोले बाबाचा, छान असा. हर हर महादेव. छान असा व्ह्यू बघू एकदा. जमल का काम?
एक नंबर व्ह्यू.
आता दर्शन घ्यायला चालले.
प्राचीनकालीन जुना, सर्वात जुना मंदिर आहे कृष्णाई मंदिर. कृष्णाई मंदिर नाव आहे मंदिराचं.
तुम्हाला मी आतमधून दाखवतो बरोबर.
बघूया काय आतमध्ये. मी तर पहिल्यांदाच आले आहे मंदिरात, भरपूर आलो महाबळेश्वरला, मंदिराने पहिल्यांदाच आलोय आज. बघूया कृष्णाई मंदिर. आणि ही बघा झलझल वाहणारी अशी कृष्णाई नदी. बघा मंदिराच्या भूगर्भातून पाणी येतोय. बाबाचं मंदिर आहे. पक्का चालून आता पोचलोय आम्ही इको पॉइंटला. तर इको पॉइंटचा असा व्ह्यू आहे, त्याचे सेमच दिसतं तरी दादा 15-15 किलोमीटर नेताना लांब लांब न चालायला होतं. हा कार्डिओ दिला माझा इथे. क्लायमेट नाही, सगळे डोंगर रे पहाडो में.
जिथे बघता तिथे डोंगरच दिसतात.
शेट भूक लागले काय? हो भाऊ, कसा काय ना? तो डोंगर डोंगर, काय झाडी काय डोंगर. तो इथला मंकी आहे, नाराज आहे थोडा, ब्रेकअप झाले बाईचा. नाही का आमच्या बाईचा पण थोडा ब्रेकअप झाले. छोटू नाही ना, नाराज आहे शेठ.
माझा काही नाही.
शेठ बघ ना, नाराज आहे की माझे बोलतो ते माकडांची जाम हाऊस त्याला. बघू आता. आणि आता आम्ही चाललोय एवढं चालवून रूमवर. मस्त आता जेवण बिवण करू ना, मग तिथून जाऊ शॉपिंगला.
काय ना, महाबळेश्वरला गरम होते जाम.
थंड हवेचे
शॉप
काय त्यावर
मेहनत
मेहनत करायला लागतं, आता काय करणार पोरांसाठी काय पण.
फायनली आता पोचले आता रूमवर ना, आता जाऊन जेवू मस्त. कडक जेवायला बसला तुम्ही?
हा आहे पोपट मासा, ही आहे वाव आणि बकऱ्यांचा रस्सा.
मला काही ठेवले काय? जेवण वगैरे तर आता झालेलं आहे. आता जेवण करून आता काय काम नव्हतं, तर काहीतरी करू करू. तर चला मग.
जस्ट आता आम्ही निघालो मेट्रो मध्ये जायला.
मेट्रो नाही भाई, मॅप्रो.
मेट्रो मॅप्रो.
तर आता शॉपिंग करू, चॉकलेट जाऊ करा.
त्या पण सांग आता फुकटचा खायला जायचा.
आमचा आहे अख्खा मॅप्रो एकच आहे ना.
तुला महाबळेश्वरच्या का आणू तू आता?
काय काय शॉपिंग करणार आज तू?
आपण खूप सारे चॉकलेट घेणार वेगवेगळ्या फ्लेवरचे, स्ट्रॉबेरी फ्लेवर, त्याच्यामध्ये आपण चॉकलेट मांजाना घेणार आणि त्यानंतर आपण वेगवेगळ्या प्रकारचे वेफर्स घेणार. बाकी बघूया काय काय भेटतं आपल्याला तिथे आता, जे नवीन पदार्थ आलेले असणार.
अजून चला रोहन, तू काय घेणार आहेस मित्रा?
मी तर फक्त फ्रीवाला खाईन.
तू काय घेणार आहेस?
मी फ्रीवालाच खाय.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा. मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
पब्लिक पोचले मेट्रो मध्ये. चला शॉपिंग करू आज.
चलो चॉकलेट के सामान विमान कुठल्या करायचं रे? पहिले फुकाचा गाव, नंतर पटला तर इकतचा जेव.
हा, दोन आयटम जित्या, दोन आयटम खाल्ला फुकाटचं. जित्या यो स्टार्ट का? इथल्या इच्छा स्टार्ट करूया, इच्छा स्टार्ट करूया.
ए बाबा, ला फ्री का जो भी रहेगा काफी हो जाएगा. पहिले आता बाकी कोणता आहे हा? केसर.
आता
सगळा फ्रीचा पहिले गाव, नंतर इकतचा आहे आता.
कवरा कशी फ्रीचा?
थर्ड पहिले.
फ्रीचा दुसरा, तिसरा, तिसरा जिथे तिसरा.
दुसरा, तिसरा.
यो कितवा जितेश?
भाई फ्री आहे का?
जिथे फ्रीचा कितवा यो? मला फ्रीचा खायचा.
फ्रीचा कोको आहे.
फ्री.
आता काकडा गाव फ्रीचा. त्यांना बोलो फ्रीचा काय काय
फ्रीचा सगळा.
चीज वाला, चीज वाला आणि नूडल्स वाला पाहिजे.
फ्रीचा, फ्रीचा, फ्रीचा.
ठीक आहे नाही
हो हो, फ्रीचा, फ्रीचा.
फ्रीची गाडी माझ्याकडे असतोय. ज्यूस पिऊ आता फ्रीचा. फ्री का खाने की निंजा टेक्निक.
सांग
आ जाओ.
कवरा कशी फ्रीचा? कवरा कशी फ्रीचा? कवरा कशी फ्रीचा?
हा बराचसा खाले आता फ्रीचा.
कवरा कशी फ्रीचा
घेतला अजून मी काहीच इतकत नाही, नंतर घेईन.
ना? तुझ्या मागं गौरी जाणार बघ, सगळ्या पहिले आलेली यो दे ना. कळलं तिथे
हा कच्चा मिठा आम.
पिझ्झा का?
हा तो बघ इकडे लाईन लावून बघ तिकडे.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ?
हे बघ आमच्या पहिले येऊन बघ.
हलकट
हा या
मिर्ची मसाला लगा के खाएगा आज मैं. मांझा चॉकलेट भाई आपले फेवरेट आहे इसकी.
पिझ्झा का?
इथे तर खाण्यात नाही, इकडची पण घेणार.
मग विकत घेशी का नाही? नक्की विकत घेशी का?
ऑफर काय आहे मांझानावर?
फक्त तू खायचाच.
हा त्याच्यावर दुसरा नटूला वगैरे
होय
क्रॉप करायला लागले ड्रेस.
करायचा का आवाज? सगळा पिऊ. चुकीची बात. और पाकिट घेतली.
काही आता आम्ही फ्रीचा खूप खाल्लेला आहे. आता आम्हाला लागले ताण, तर आम्ही चालले आता चाय प्यायला. काही अद्रक चाय.
कुठली चाय? हा
फक्त पिझ्झा खायचं काम केले.
नुसता फ्रीचा खायला आलोय काही आम्ही.
आता आता आम्ही चाललो पिझ्झा खायला. हे बघा दोघे जण थांबलायत. जित्या का आता प्रीती काय पिशील तू?
Coffee P.
Okay okay okay.
तेव्हा खाऊन खाऊन कपडा मागला.
दात आणले बरं.
मला असं काहीच नाही, मी काहीच खाल्लं नाही अजून.
जाम काही पण खाले अरे त्याने, जाम काही पण खाले.
मला घ्यायचं आहे अजून भरपूर काय.
कुठं घेशील
चॉकलेट, केक, मिल्कशेक,
नक्की ना? कोणला द्यायचं असेल आता घेऊन ठेवा.
तुला काय घेऊ?
100%.
मग
दात बघ, राजस्थानी बोकड आहे.
राजस्थानी, राजस्थानी बोकड. पिझ्झा पूजेल तर पूजेल याला हा प्रश्न विचारतो त्यांना. पिझ्झा पित ना तर पी ना. हा कवरा पियाचा अजून कवरा.
अरे तिथं
मी बाबा सेफ होता.
अजून कवरा पियाचा, अजून खायचा बाकी आहे ना. तुम्ही तो पार्सल घेतला मला त्याला सांग जरा ते चॉकलेट
ना लास्टच्या व्हिडिओ मध्ये बघायला भेटेल लास्टच्या.
मग दाखवताना तुम्ही काय घेतलेला पार्सल त्या
तेच नाही का फोर ना
पैसे जेवले तो.
फोर ना फोर ना आता इकडे.
इथं इथं. हे बघ, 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 हे बघ.
अरे इथं काय बोलतात?
चला आता पलाईशा पलाईशा पला.
काही
याने तर नको नको आणले फ्रीचा खाले जाम 3-4 कॅडबरी खाल्या फ्रीच्या.
मी काहीच खाला नाही. मी आता आता शॉपिंग करणार आहे. कधीपासून शॉपिंग फिरत होतो तुमच्या बरोबर, आता शॉपिंग करणार.
फ्रीचा खाणारा दादा मग कवरी अटकले जिजू कवरी खातो फ्रीची.
आता शॉपिंग करायची आपल्याला, 4-5 हजार शॉपिंग लागेल आपल्याला.
बघा चॉकलेट भेटन का नाही. वेदान एक बी घालते नाही याला पाहिजे, याला वसूल केलं पाहिजे आपलं पैसे. मैं तो जीत गया फिर से एक बार. फायनली शॉपिंग झालेली आहे. हे बघा खांद्या बिंद्या मारून चालू बॅगी. चला आता भेटू नंतर थोड्या टायमात.
बघू ना तुझी कॅडबरी.
ते शॉपिंग बिपिंग तर झाले, नंतर बघू स्ट्रॉबेऱ्या कशा किलो
स्ट्रॉबेरी 250 रुपये पाव आहे.
पाव आहेत आणि या मलबेरी.
हे 200ला पाव, 200ला डब्बा.
तर आता खाऊया स्ट्रॉबेरी, बघूयात कशा असतात त्या. पब्लिक स्ट्रॉबेरीची कोणी ऑर्डर देऊ नका, चॉकलेटची ठीक होती. 800-900 रुपये किलो. शॉपिंग करून जात झाले आमची ना. ते सगळे बघा घोडा इथं घोड्यांवर आल्या पोरा घोडा घ्यायला. अमित भाई तेरा क्या है?
कुछ नहीं, हम लोग अभी घोड़े पे बैठने वाले हैं और एक वीडियो बनाएंगे अच्छे से। देखते हैं वो वीडियो अच्छा आता है कि वीडियो अच्छा आएगा तो पैसा मिलेगा उसको, नहीं तो नहीं।
OMG OMG बुट्या बसला घोड्यावर. नालायका तुला घोड्यावर नाही आता तुमची काय मोनीस काय बस चल.
घोड्या बसायला
बघा आपला घोडा नाजूक एकदम.
तुला गरज आहे, तुला शरम वाटते का जरा तरी? हात आपला तुटले तर फोटो हात दाखवशील का? सांग मला, असं हात दाखवशील फोटोन तू?
ठीक आहे ना, ठीक आहे ना.
हाऊस किती तुला फोटोची?
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
जे जे मजा येता नाही पोरा माझी बघ के चाल लागले गोलिया वर्षा करू शकता.
शकत नाही. कोणीही मजा घेऊ नका मेवण्यांची, ते सिरियस झालेले आहेत आता आणि एका हाताने ते काहीही करू शकतात.
आवाज तोडातोडीच
भले त्यांचं एक हात तुम्हाला वाटलं पण ते एका हाताने घोडाही उडवू शकतात. आता तुम्ही थोड्याच वेळात ते घोडा उतरताना बघाल तुम्ही त्यांना.
संध्याकाळ होते मग दिसतील घोडे बैल कोण कोण उडत.
तो रणगाडे आपण एक कोपऱ्याला आण, सगळे कारणार एक कोपऱ्याला आण. बघा काय रे
आता मी घोड्यावर उडणार, घोड्यावर बसून उडणार.
काही आता चाललो आम्ही वेण्णा लेकला. आता तुम्ही बघू शकता वेण्णा लेक. कुल्लड चाय, कुल्लड चाय.
वेण्णा लेक चला.
आता वेण्णा लेक जाऊन येऊ आपण.
हे दिसतंय का गाईस तुम्हाला? दिसतंय का गाईस? बघू शकता तुम्ही.
आम्ही वेण्णा लेकला आलेलो आहे.
लाईक करा, शेअर करा.
बघू शकता गाईस वेण्णा लेक.
होती माझ्या ब्लॉग मध्ये कोण यांना जास्त कमेंट करताय आणि कोण दोघांपेक्षा छान दिसतंय.
कलरवर जाऊ नका.
काला हुआ तो क्या हुआ, बट दिल वाला है. <laughs> बघू शकता, फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहे वेण्णा लेक वरून मार्केटमध्ये. कोणची पोरांची खेळण्याची?
मी बंदूक घेतली हरेशनी.
हा, कोणची पोरा खेळवाला?
म्हणजे कुठली पोरगी येते माहित नाही, कुठला पोरगा माहित आहे बाहेर. गोडी गोडी गोडी.
<laughs> असं का अचानक असा सुधारला म्हणजे काय तुझा ध्येय आहे?
अरे भाई, काय माहिती आहे का, आता सगळं फिरणं बिरणं सगळं बंद.
हा
लास्ट ट्रिप माझी, त्याच्यानंतर कुठे फिरायला येणार नाही, कुठेच नाही.
हा हा, काय नाही येशील?
कारण की तुम्ही खूप मस्ती करतात, भांगरी करतात, ते आपल्याला जमत नाही. हे तुमच्या मागे लागून काय होणार नाही.
जर कोणाला पाहिजे असं सांगा, भरपूर प्रकारचे व्हरायटी आहे. हे कुठला येत आहे बघू असं दादा, बघू. आमचे युवान शेट्टी चांगले खिलोना घेतो त्याला पण काहीतरी, पण तो असं आहे आज नेला की आजचेच मारून टाकेल. तर आता आईस्क्रीम घ्यायची इच्छा होली तर महाबळेश्वरला आल्यावर थंडी तर भरपूर आहे, सर्दी झाली थोडीशी, खाऊ थोडी आईस्क्रीम. झालेलं रेडी. सगळ्यांत जास्त शॉपिंग मोनीच केले, त्याला उद्या टेन्शन येईल. ही बा मेहनत आहे ना रे, फुल मेहनत आहे. तांबोळी मोडी घेतल्या पुरा आयुष्यात. HP जेवायला जरा चांगला बनव आज, रातच्या आणि भात करपवू नको. ही आयडिया जुनी होईल. मेहनत बघा
गाव का HP
कनावल्या.
पोरा नावा ठेवतात मा, बनवला तसा बनवला चांगला नाही बनला.
तर निघालोय फायनली मार्केटमधून आणि मजाक मजाकमध्ये भरपूर शॉपिंग झालेली आहे. फायनली रूमवर पोचलो आणि पोरांच्या दिल्यान जेवायला बनवायच्या तयारी चालू. बघू शकता.
बाबू भाई असं डायरेक्ट बाबू, तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
सॉरी, जेवण बनायचा कार्यक्रम चालू आहे, तुम्ही बघू शकता.
हा,
कोलबीला पेढा बनव चिकन या ना मस्त जेवू चला.
आचारी कसा वाटतो तुला?
मला आचारी तर एकदम बेस्ट वाटतंय. किंग आहे तो. तांबोडाच कापून जो तांबोडा गपले वाटते ना भाषा मरते या करणं त्या. गुड मॉर्निंग पब्लिक, तर कशा सर्वजण? तर आज आहे घरी जायचा दिवस, म्हणजेच लास्ट डे महाबळेश्वरमधला. आता वाजले सकाळचे 8 आणि थोडीशी वॉकिंग करतो मी आणि खूप थंडी वगैरे आहे. तर बघू थोडं आता फ्रेश बिश होऊन निघूया लवकरच.
आणि सगळी पोरं तर झोपले ना आपली अजून ना, आम्ही एकटाच अजून उठून एकटाच चालायला आल्या. सगळे अजून गाढ झोपेन, साखर झोपेन. रात्री जरा जास्त उशीर झाला झोपायला, कारण की लास्ट नाईट होती महाबळेश्वरमध्ये. आणि लय कांड केले रात्रीने पोराई, कोणी काचा फोडल्या, कोणी पंख तोडल्या. सकाळचा मॉर्निंग व्ह्यू तर छान आहे, एकदम थंड हवा येते आणि भरपूर अशी थंडी आहे. नाही इकडे बघा स्ट्रॉबेऱ्या लावल्या, अजून काही त्या मोठ्याने झाल्या असून दे, मोठ्या झाल्या असत्या तर आणले असते तुम्हाला पण सगळ्यांना. आणि फुला बिला बघा कशी एकदम खिलल्या. हे बघा, हे आपल्या रूमान इथे लगेच थोडासा पुढं त्या साईडला वेण्या लेक आहे. का होती रे रातीने? हां, गोदरी पाहिजे होती.
गोदरी
मग तुम्ही खिडक्यात पोराल गेलो. हां, तुझी गेम वाजवत आला ना मी करायला बरोबर. अमोल शेठ फोन करतो रात्रीने, काय काय झालाय हे बघा, 2-4 काचा तर फोडल्या आणि पंख वाकवल्या.
अरे हवा पास नव्हती होत, हवा पास नव्हती होत, हवा पास होत नव्हती.
तो तुमची पुढं हात जोडलं मी, आता आमची जिरली.
हा मला माहित नाही.
दृश्य आलं लगेच.
तू नको, तुझ्यामुळे सगळं रात्रीने होले. तुला तुला वाज करायला मी बरोबर.
आम्हाला म्हणजे होती ब्लँकेट, ते आम्हाला भेटत नव्हती.
हा,
झगडा.
ब्लँकेट भेटून मग तुम्ही काय काचा पोराल तर केलं असता येतो.
नको येऊ.
काय केले तुम्ही रात्री?
मी नाही गेला ना.
हा हा, काय केले काय व्हिडिओ मध्ये तुला सोप लाग्या मग कोणी मिनी जिरली.
थांब रे, व्हिडिओ मध्ये मी काहीच नाही गेला भाई. आमची जिरली 5,500चा फटका, काच फोडली, काच फोडावी.
अनाचं 4000 भाडा लावले त्यांनी, 5000ची काच, 4000, 10,000ची काच लावली एक ती पण खरलेली काच.
10,000चा घेऊन
डबल नाही ना कोणी रूम देत आपल्याला.
तिन्ही गाडी जेवण आता नीट थेट
Master mind, master mind, master
मी काही नाही, मी
तुला लातलताव ना मी करायला गेल्यावर.
mind.
HP HP Bala Himanshu Uday
तुझी किडा तुझ्या अंगाने पडद्यामागचं हिरोईन.
मस्ती झालेली.
माझं काहीच असतं, पोरांना थोडी हवा कमी येत होती, त्याच्यामुळे ते मी थोडी काच ओपन करायला गेले.
अरे काचच फुटली.
माझा प्लॅन होता रात्रीनेच बॅगी गाडी टाकून पलाचा विचार होता माझा.
आता आमची आता जिरली. Good night.
जिरली आमची पार जिरली आता.
तुझे
फायनली निघलेलो आम्ही Back to home.
Back to home. Home.
आता बघूया आम्ही 9 वाजता निघलोय, किती वाजता पोहोचतोय आणि जाता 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 किती खर्च होतो आमचा ते बघूया.
500 रुपयाची काच आम्हाला 10,000 रुपयाला पडले.
साला बोला था 1000 रुपये में ट्रिप है, साला घर से निकला पोहोचा भी नहीं तो 10,000 खत्म हो गया.
मोनी, याच्यावर तुझं काय मत असेल?
माझा नाही, माझी जिरली बाबा.
राडा गाईस.
तुला आठवण होती का?
तुला मला मला पाहिजेच नव्हती गोदरी, तर मी गेला आठवून ठेवू.
मग
तुम्हाला प्रॉब्लेम होता ते गोदरी जर आजची आहे तर तुम्ही मला मागायला पाहिजे होती.
आपल्या चण्यांची आठवण नव्हती ना, तू सांगतो गोदऱ्या सांगते.
कोणला चणे नाही, मला सगळ्यांची आठवण होती. चण्या विषयी नाही, सगळ्यांच्या गोष्टीची आठवण होती, पण मी काला सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे.
अरे तू सगळ्या गोष्टी काय सांगतो, तुला सगळ्या गोष्टी कर.
कसा उद्देश सगळ्यांचा आठवण सगळं
मी कंचीच गोष्टी तुला नाही सांगली करायला.
आता घाट उतरून आता पोचलोय आम्ही पोलादपूरवर आणि इथले फेमस वडापाववाले आहेत दादा. बघा बाबा टाकलेत. बघ रे ए बसल्या झोपले म्हणजे कुल्फी होले पोराची कुल्फी हे बरे गाठण. हो सगळे असं बी लागले. कुठे काला मी महेशनी फोन केलता. भाऊ बोलते काय बोलते हे पत्तात कोण बोलते एवढे रात्री व्हिडिओ फुटेज पाठवले रातची ग्रुपला भेटेल. नाश्ता वगैरे तर आता झालेला आहे मस्तपैकी. आता डायरेक्ट मस्त जेवायला थांबू. चला भेटूया आता थोड्या वेळाने. Bye bye.
ते पैसे नाही, पैसे पाठवायचे ना ते गाडीच्या पुढे झाले ना भाई.
पैसे कैसा पैसा मैं किसी पैसे को नहीं जानता है.
ये तुम्हारा आदमी है? ये मेरा आदमी। तुमने सुना इसने इसको पैसा दिया? हाँ। तो तुम ऐसा क्यों बोला तुमको पैसा नहीं मिला? अरे मार, मुझे पैसा नहीं मिला। ए, तूने मामू को पैसे नहीं दिए?
अरे अमिता पुरू दे ना जरा, ऊन लागते इथे.
गाडी हलणार नाही भाई एक इंच पण.
इथे मला तिथे
आता आपण थांबलोय जेवायला. वाजले 2:30. साई कृपाला फेमस लपेटा खायला थांबल्या, पोरांची इच्छा होती. बघू शकता हॉटेल साई कृपा. चला बाकी पोरं पोचले आपली, काही ठेवले की नाही बघून देता जरा. पापड बिपड बी तसंच खाता, लिंबू बी तसंच पिलता. हे भांडण नाही कोणी काचा कोणच्या पोराच्या नाही. हो हो बुफे राजस्थानी बोकुड.
जाऊ दे आता, जितेश पाटीलांची खूप कृपा होईल लपेटाचं बिल भरल्यावर. तसे ते दिलदार आहेत, बघू आता.
Better luck next time. जेवण चाललेलं आहे आपला सगळं. हर्षल काही नाराज?
मी नाराज हो.
काल पक्का नाराज होता.
जितू शेठ.
जेवणा गपचूप. भाकर घे जरा मला, भाकर घे जरा. लय जेवण वगैरे तर झालंय मस्त. आता आता काय डायरेक्ट घरी.
जामून बोललो जामून.
मी जेवण निघलोय घराकडे ना. बघू शकता पोरांची काय असेल उन्नती, सांगा जरा.
काय मस्त जेवायला होता साई कृपा लपेटा, हॉटेल लपेटा. आमचे ग्रुपचे मेंबर आम्हाला बोलले का चला जेवायला जाऊया, मंडळाचा जेवायला आहे. जेवण झालं, हात बिल धुतल्यानंतर बिल आल्यानंतर सांगितलं का अरे बाबा 310 रुपये पाठवायला लागले.
मला असं समजलं मी एक अजून भाकर खाली.
काय करणार, 310 जास्त दिले ना तेव्हा तू आम्ही बघला असता, पण तुला बोलत होता, तुला बोलत होता शब्द.
हॅलो पब्लिक, तर आता फायनली पोहोचले आता घरी. आता आता जाऊन मस्त झोपू. तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग?
संध्याकाळी संध्याकाळी मूवीला पण जायचं आहे.
नक्कीच बघू दे संध्याकाळ. तर कसं वाटलं तुम्हाला हा आजचा ब्लॉग? आणि नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला बाय बाय, भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.